फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच.
गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. तसे बाप्पांचे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आगमन झाले तर आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं होतं आणि समजलेच नाही की हे दहा दिवस कुठे निघून गेले. मात्र बाप्पांना निरोप देणे खूप अवघड झाले. आणि खरंच आपण म्हणतो ना, आपल्या दहा दिवसांमध्ये आपण जी सेवा केली, आपल्या घरामध्ये बाप्पा विराजमान झालेले होते, पण ज्यावेळेस आपण त्यांचे विसर्जन करतो त्यावेळेस मात्र आपल्या सगळ्यांना खूप दुःख झालेलं असतं. कारण आपण ह्या दहा दिवसांमध्ये किती उत्साहाने आपल्या घरामध्ये त्यांची पूजाविधी करत असतो ना, तर आज माझं तसंच झालं होतं. तर हा जो व्हिडिओ आहे थोडा एक दिवस आधीचा आहे. तर अशा प्रकारे सकाळची माझी सुरुवात आणि आम्ही थोडं गावाला निघालेलो होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाप्पांचे विसर्जन आणि मोठ्या जल्लोषाने आम्ही आमच्या कॉलनीमध्ये बाप्पांना निरोप दिलेला आहे. तर कशा प्रकारे दिलेला आहे पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर आम्ही आदल्या दिवशी ज्यावेळेस गावावरून आलो, आल्यानंतर अशा प्रकारे भंडारा होता आणि भंडाऱ्यामध्ये भरपूर गर्दी होती आणि अनाउन्समेंट केलेली होती की कॉलनी कॉलनीमध्ये जाऊन की प्रत्येकाने इथे प्रसादाकरिता यावं. तर बरीच गर्दी झालेली होती. तर अशा प्रकारे आजचा मेनू होता तो म्हणजे बघू शकता. खरंच यावर्षीचं आमचं बाप्पांचं येणं म्हणजे एक प्रकारची ही आव्हाने होती आणि खरंच सगळ्यांनी खूप मोठ्या उत्साहाने आनंदाने आजच्या या सर्व काही दहा दिवसांच्या कार्यामध्ये सहभाग घेतलेला होता. बाप्पा आले आणि सर्वांना आनंद देऊन गेले असं म्हटलं तरी चालेल. कारण सहा वर्षापासून आम्ही आमच्या कॉलनीमध्ये बाप्पांना विराजमान केलेलं नव्हतं. कारण काय व्हायची, एकीपणा म्हणतो ना ते नव्हतं आणि मतभेद होते. आणि आता खरंच आता पुढची जी पिढी आहे म्हणा किंवा आता सगळे सहकार्य करायला लागलेले आहे, सगळे मिळून मिसळून राहायला लागलेले आहे आणि त्यामुळेच खरं हे आपल्याला वातावरण बघायला मिळालेलं आहे. आणि खरंच असंच पाहिजे, यामुळेच खरंच सर्वजण एकत्र येत असतात.
जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर रात्री आम्ही प्रत्येक दिवसाला अशा प्रकारे डान्स करायचं, कोणी काय करायचं, तर आम्ही बसलेलो होतो. त्यावेळेस एक किन्नर आला आणि त्यांनी पैसे वगैरे मागितले, जेवण वगैरे सुद्धा केलं बरं का. आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला अशा प्रकारे डान्स करूनसुद्धा दाखवलं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी यांच्यामध्ये सहभाग घेतला, म्हणजे गेम्स घेण्यात आले वेगवेगळ्या प्रकारामध्ये आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रमसुद्धा झाला. मध्ये तीन महिलांना पैठणीसुद्धा देण्यात आली, म्हणजे इतका सुंदर कार्यक्रम झाला. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमांमध्ये भाग घेतला होता, खेळांमध्ये वगैरे, तर ते म्हणजे निवडून आले किंवा नाही निवडून आले तरीसुद्धा सगळ्यांना गिफ्ट मिळालेले आहे. तर अशा प्रकारे सुंदर आमच्या कॉलनीमध्ये कार्यक्रम साजरा झालेला होता. त्यानंतर आजचा हा दिवस आहे म्हणजे गणपती बाप्पांचे विसर्जन, अनंत चतुर्दशी. तर पहाटे उठल्यानंतर आता भरपूर कामं होती, देवपूजा होती, तर जे काही निर्मल्य फुलं होती सर्व मी अशा प्रकारे काढून घेतली, कारण आज सत्यनारायण पूजा करायची आहे, धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे, उतरंडीचं पूजन करायचं आहे, आपली रेग्युलर पूजा आहे, बाप्पांना पंचपक्वान्न बनवायचे आहे आणि त्यांची आरती, नैवेद्यामध्ये अजून मोदक आणि असं बरंचसं काही बनवायचं होतं. तर त्याआधी हे बघू शकता किती सुंदर माझ्या मुलीने बनवलं आहे बरं का हे. तर बऱ्याच वर्षांपासून माझं मी अर्धवट पडलेलं तिने आजही पूर्ण केलेलं आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे. तर चला म्हटलं आता पहिले फुलं तोडून घेऊ. निर्माल्य तर उचलून झालं बाप देवांजवळचं, आता निर्माल्य झाडांमध्ये टाकायचं आणि तशीच फुलं वगैरे तोडून आणायची. तर त्याकरिताच मी सकाळी आली आणि ख खिडकी ओपन करताच टेरेसवरची तर मला इतकी भरपूर फुलं दिसली इथे या ठिकाणी, कारण त्या साईडने जाऊन इकडे घुसण्यापेक्षा म्हटलं चला आता आपण खिडकीमधूनच काही फुलं तोडून घेऊया. त्यामध्ये कारलं मला दिसलं खाली, बघू शकता. तर मला हे खिडकी उघडल्यामुळे दिसलं बरं का, असं दिसलं नसतं. तर अशा प्रकारे कारलंसुद्धा तोडून घेतलं मी आणि भरपूर इथूनच फुलं तोडली. माझा हात थोडा पुरत नव्हता, पण मी हात अशा प्रकारे लांबून बरीचशी फुलं इथून तोडली. त्यानंतर आकाश बघू बघू शकता आज खरं ह्या दहा दिवसांमध्ये पाऊससुद्धा झाला नाही आणि खरंच गणपती बाप्पांचं जे दहा दिवसांची सेवा म्हणा किंवा आनंद आपल्याला सगळ्यांना उपभोगायला मिळाला आणि खरंच उत्साहाचं वातावरण होतं. आणि गार्डनमध्ये तुम्ही फुलं बघू शकता, सगळ्या प्रकारची फुलं लागलेली आहेत आणि ह्या दहा दिवसांमध्ये बाप्पांना मला फुलं व्हायची होती, सगळी फुलं उपलब्ध झाली. असं नाही की आज फुल लागलं नाही की उद्या नाही. तर म्हटलं चला आता आपण ही फुलं तोडून घेऊया. आज मला कलशालासुद्धा जास्वंदाच्या फुलांचा हार करायचा आहे.
ते म्हणजे सत्यनारायण पूजा करायची आहे आणि ते पूजेकरिता मला खरं हार बनवायचा होता. मनात नव्हतं, पण ज्यावेळेस मी सगळी फुलं तोडली आणि काउंट केली तर त्यामध्ये मला कळालं की अरे आपल्याकडे भरपूर फुलं आहेत, आपण आता चांगल्या प्रकारे हार बनवूया. तर यातील सुद्धा मी काही फुलं तोडलेली आहेत, कारण हे सुद्धा फुल अगदी सुंदर दिसतं. आपण जरी वाहिली नाही देवांना तरीसुद्धा आपण याच्यामध्ये डेकोरेशनचा उपयोग करू शकतो. तर बाऊलमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या फ्लॉवर पॉटमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे फुलं तोडून झाली आणि आता इथे आलेले आहे देवघराजवळ. तर माझी ही पूजेची तयारी सुरू झालेली आहे. माझं नियोजन हे थोडंफार आदल्या दिवसापासून असतं आणि असं नाही की आता लगेच आपल्याला करायचं आहे. तर विचार करत होती की आज आपण काय करायचं काय करायचं. तर बघू शकता अशा प्रकारे ताम्हणामध्ये सर्व देवं ठेवून घेतली आणि पंचामृताने सगळ्यांना मी थोडं थोडं पंचामृत टाकलेलं आहे. कारण बघा आता ही पूजा करायची आहे, यानंतर सत्यनारायण पूजा करायची आहे, उतरंडी पूजा, धनलक्ष्मी कुंचम, देवांची पूजा, बाप्पांची आरती, त्याच्यानंतर बाप्पांचा स्वयंपाक, हे सर्व काही करणं म्हणजे खूप अवघड गोष्ट असते आणि त्याचं नियोजन आपण केलंच पाहिजे. तर अशा प्रकारे मी ताटामध्ये सगळी देवं ठेवली. त्यानंतर मी प्रत्येक देव हा सेपरेट सेपरेट धुतलेला आहे. अशा प्रकारे त्यांना मी अभिषेक केलेला आहे. आणि प्रत्येक देवतांना आपण स्नान करताना किंवा अभिषेक करताना दाखवणं खूप अवघड असतं. त्यापैकी काही देवी देवता असतात तेच मी दाखवलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांना मी पंचामृत झालं त्याच्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर आज पौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मी विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्याची असते. त्यामुळे सगळे देवदेवतांवर मी अशा प्रकारे फुलाचा वर्षाव केला. त्याच्यानंतर सत्यनारायण पूजेची बाप्पांची सुपारी यांचंसुद्धा या ठिकाणी पंचामृताने स्नान करून झालेलं आहे. त्याच्यानंतर बाप्पांना जो काही नैवेद्य बनवला होता तो अशा प्रकारे सजवून ठेवलेला आहे. तर ही बाप्पांची आरती आणि पूजा झालेली आहे. त्याचबरोबर बाप्पांचे विसर्जन करायचे आहे आणि त्याचीसुद्धा तयारी करायची होती. सकाळची नित्यनियमाची कामं म्हणजे देवपूजा, सत्यनारायण पूजा सर्व काही झालं. प्रसाद मात्र मी लवकर बनवला होता, कारण खूप उशीर होऊन जाईल म्हणून मी ह्या बऱ्याचशा गोष्टी पटपट केल्या आणि अंगणामध्ये रांगोळी काढण्यापासून सर्व काही खूप छान पद्धतीने केलेलं होतं. बरेचसे जण बाप्पांच्या उत्साहाच्या वेळेमध्ये सुद्धा सत्यनारायण पूजा करत असतात, परंतु म्हटलं आता पौर्णिमा तिथी आहे, बाप्पांचं विसर्जनसुद्धा आहे, तर आपल्याला बऱ्याचशा पूजा करायच्या आहे आणि त्या अनुषंगाने म्हटलं चला आपण सत्यनारायण पूजा आज करूया. पूजा वगैरे झाली, त्यानंतर जेवण वगैरे झालं, परत आपली कपडे जी आहेत ती लॉन्ड्रीमध्ये टाकणे किंवा स्वतः धुणे, त्यानंतर भांडी आवरणे आणि घरामधील सगळी स्वच्छता करणे, त्यानंतर उत्तर पूजेचा विधीसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर बघा मी आज सकाळी सकाळी स्वयंपाक जो केला त्याच्यामध्ये बरेचसे पदार्थ बनवले आणि या ठिकाणीसुद्धा मी सत्यनारायण पूजेमध्ये प्रसाद दिलेला आहे आणि बाप्पांचे सुद्धा त्या ठिकाणी नैवेद्य ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे पूजाविधी केली आणि त्याच्यानंतर उत्तर पूजा करायची आहे, त्याचीसुद्धा तयारी मला करायची होती. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला थोडीफार माहिती दिलेली आहे की उत्तर पूजा कशी करायची होती.
तर मी बाप्पांना देण्यासाठी पोटलीसुद्धा बनवायची होती मला आणि त्यामध्ये आणखी मेन एंट्रीला कलश भरून ठेवायचा होता. आणि बाप्पांना ज्यावेळेस आपण उत्तर पूजा करून झाल्यानंतर विसर्जनासाठी बाहेर नेतो त्यावेळेस घरामध्ये बाप्पांचं मुख असून आणि तो कलश घरामध्ये आपण सांडायचा, म्हणजे आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव, आपल्या घरामध्ये रिद्धी सिद्धीचं वास्तव्य कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण ही सगळी काही गोष्टी करायच्या असतात. आणि खरंच मी त्या सर्व काही करत असते. तर आज म्हटलं चला आपण आज डेकोरेशन करूया या ठिकाणी सुद्धा, की असं वाटलं पाहिजे की विसर्जन विधी अगदी सुंदर थाटामाटात झाला पाहिजे. जसं बाप्पांना आपण आणण्यासाठी थाटामाटामध्ये घरामध्ये डेकोरेशन करतो, उत्साही असतो, त्याचप्रमाणे त्यांचं विसर्जनसुद्धा अगदी थाटामाटात झालं पाहिजे. आणि फक्त मी हे पंधरा मिनिटामध्ये सर्व काही केलेलं आहे, कारण वेळ कमी होता आणि या कमी वेळामध्ये बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. तर नमस्कार, आपल्या या विसर्जनामध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी कुंड बनवलेला आहे छोट्याशा टपमध्ये आणि काही थोडीफार वेलं लावून दिली आणि अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. झाडं तर माझ्या ह्या एंट्रीला अशा प्रकारे आहेतच आणि अंगणामध्ये तुम्ही रांगोळी बघू शकता. तर बऱ्याच दिवसातून मी आज ही सगळी रांगोळी काढलेली आहे, कारण रोज रोज वेळ मिळत नव्हता, खूप धावपळ राहायची. पण आज म्हटलं चला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि आपल्याला सर्व काही करायचं आहे उत्साहामध्ये. बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झाले आणि आपला जो रोजचा जो रुटीन आहे तो बदलला. सकाळी देवपूजा करण्यापासून बाप्पांची आरती, बाप्पांना नैवेद्यामध्ये काय बनवायचं, भजन कीर्तन किंवा जे काही अदरवाईज कोणते कार्यक्रम ते कार्यक्रम, अगदी उत्साहाचं वातावरण झालेलं असतं. आणि आता बाप्पा गेल्यानंतर आपलं ते रुटीन थोडं बदलणार आहे. तर ह्या आठवणी असतात खरं तर आणि आपण त्या जपून ठेवल्या पाहिजे. त्याकरिता आपण आठवणी म्हणून छोटे व्हिडिओज म्हणा किंवा फोटो म्हणा याचा संग्रह केला पाहिजे आणि तेच आपण थोडंफार करत असतो. आणि खरंच आपली ज्यावेळेस मुलं लहानाची मोठी होतात तर त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की आपण कोणकोणत्या गोष्टी केलेल्या आहेत. आता विसर्जन करायचं आहे आणि बाप्पांना हलवल्यानंतर आपल्या पूर्ण घरामध्ये मी अशा प्रकारे फिरवून घेत असते, कारण म्हणताना कणाकणामध्ये बाप्पांचं वास्तव्य असायला हवं. तर प्रत्येक रूममध्ये फिरवून झाल्यानंतर आता बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. त्याआधी आणखी एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे बाप्पांसोबत आपण काहीतरी बांधून द्यायचं एखाद्या लाल कपड्यामध्ये. तर मी अशा वस्तू घेतल्या सगळ्या आणि एक पोटली तयार केली आणि ज्यावेळेस विसर्जन करतो ना त्यावेळेस बाप्पांसोबत द्यायचं असतं. आणि त्याच्यानंतर एंट्रीला अशा प्रकारे कलश ठेवला आणि कलश आपल्या घरामध्ये तो सांडायचा, म्हणजे आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव झाला. आणि तालासुरामध्ये आपण बाप्पांना निरोप द्यायचा असतो. खरं तर आपण आपली मूर्ती अशा पद्धतीने शाडूची जर असेल किंवा लाल मातीची जर असेल तर घरीच विसर्जन करू शकतो. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टीसुद्धा करता येतात. आपण जर नदीवर जाणार असं विसर्जनाला किंवा तलावावर, तर वेळ पुरेसा नसतो आणि बऱ्याचशा गोष्टी आपण विसरून जातो करायच्या. मात्र आपण घरी जर अशा पद्धतीने तयारी जर केली तर खूपच सुंदर पद्धतीने बाप्पांचं विसर्जन आपल्याला करता येतं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तसंच कॉलनीचा बाप्पासुद्धा आता सज्ज झालेला आहे. तर गर्दी बघू शकता किती झालेली आहे. सगळ्यांनी आम्ही ठरवलं होतं की ऑरेंज कलरची साडी घालायची, येलो कलरची घालायची आणि रेड. तर बऱ्याचपैकी जणांनी ऑरेंज कलरसुद्धा घातलेला आहे. आणि खरंच ह्या वर्षीचा बाप्पा म्हणजे खूप आम्हाला चांगल्या आठवणी देऊन गेलेले आहेत, कारण सगळेजण एकत्र, सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे, सगळे मिळून मिसळून अगदी चांगल्या प्रकारे प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि प्रत्येक कार्यक्रमसुद्धा अगदी चांगल्या प्रकारे झालेला आहे. म्हणजे भांडण नको, तंटे नको, काहीच झालं नाही. अगदी आनंदामध्ये आजच्या या आमच्या दहा दिवसांच्या ज्या बाप्पांच्या सेवा आहे सर्वांनी मनापासून केल्या. सर्वजण इथे हजर झाले प्रत्येक आरतीच्या वेळेस म्हणा, कार्यक्रमांच्या वेळेस, आणि खूप सुंदर प्रकारे आमचा हा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे. आणि आजचा शेवटचा दिवस जरी असला तरी सर्वजण अगदी उत्साहामध्ये सर्वांनी डान्स केलेला आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने म्हणजे अशा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. म्हणजे कोणीच मागे राहिलं नाही, प्रत्येकजण या ठिकाणी उत्साहाने नाचलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, तसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आमच्या कॉलनीतला ह्या वर्षीचा बाप्पा हा खरंच खरंच खूप आठवणी देऊन गेलेले आहेत आणि खरंच ह्या मनामध्ये साठवण्यासारख्याच आहे. ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवायला बसले ना, अक्षरशः माझ्या अंगाला काटे आले हे सर्व काही दृश्य बघून आणि जे काही मी व्हिडिओज काढलेले आहेत आणि खरंच या आठवणीत ठेवण्यासारख्याच आहेत. कारण आपण आता वर्षानुवर्ष आपण पुढे आता काय होईल कोणालाच माहीत नाही, परंतु सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी सहभाग घेतलेला आहे, सर्वांनी डान्स केलेला आहे. सर्व ही म्हणतो ना आपण एकीपणाची भावना आहे, सर्व मिळून सर्व धर्म समभाव असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकता सगळ्या महिलांनी किती सुंदर प्रकारे डान्स केलेला आहे, सगळ्यांनी साड्यासुद्धा किती सुंदर घातलेल्या आहेत आणि हा देखावा म्हणूया खूप सुंदर दिसत आहे ना आपले बाप्पा आणि बाप्पांसोबत सर्व कॉलनीच्या बऱ्याचशा मूर्त्या. आणि त्याआधी नंतर विसर्जनाच्या आधी सगळ्यांनी अशा प्रकारे जेवण केलेलं आहे आणि जेवण झाल्यानंतरच बाप्पांची मिरवणूक आणि नंतर विसर्जन. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा आणि लाईक करायला कंजूसीपणा करू नका, खरंच लाईक करत चला. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि असाच आनंद आमच्या कॉलनीमध्ये घेऊन या.